दोस्तो नमस्कार, मी स्नेहल काताळकर तुम्हा सर्वांचं ABHISHEK AGRO YouTube चॅनलवर स्वागत करते. आज आपण Indiagroच्या ब्रँडचे जे काही प्र- आपले रिझल्ट आहेत त्यासाठी आपण इथे आलो आहोत. अ, इथे दापोली तालुक्यातलं टाळसुरे म्हणून गाव आहे आणि या गावातले प्रगतशील शेतकरी म्हणून आपल्यासमोर आहेत.
टाळसुरे टाळसुरे.
तर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये भात शेतीमध्ये त्याचा जो काही प्रॉब्लेम होता त्यासाठी आपले प्रोडक्ट यूज केलेत आणि त्याचा रिझल्ट कसा आलाय तो आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव मोहन धोंडू तुरे, राहणार अ, टाळसुरे.
सर तुमचं पूर्ण नाव?
आणि अम, तशी माझी शेती ज जोगळे म्हणून गावात आहे. पण शेती करत असताना प्रत्येक वेळेला नवीन नवीन आपल्याला अ, काहीतरी अनुभव येतात.
Yes,
त्याचपैकी यावर्षी ह्या वेळेला मला असा अनुभव आला होता की अ, माझं शे शेत आहे ते पूर्ण पिकल्यासारखं झालं होतं. म्हणजे अर्धा पट्टा आहे तो पूर्ण पिकला होता. आणि त्याच्यासाठी अ, स्नेहल अ, मॅडमनी मला त्याच्यासाठी हेल्प केली आणि मला ग्रो मॅजिक आणि M I M I proud आणि एम आय स्प्रे असे तीन प्रॉडक्ट दिले आणि त्याचा मी दोन स्प्रे घेतले.
M I proud.
दोन स्प्रेमध्ये मला आता तुमच्यासमोर रिझल्ट आहे, तो बघा तुम्ही.
दोस्तो हा जो रिझल्ट दिसतोय इथे अ, पूर्णपणे अ, जवळजवळ तेवीस दिवसाचा हा रिझल्ट आहे आपल्याकडे.
हो,
आणि तेवीस दिवसामध्ये जर बघायला गेला तर पूर्ण बुरशीचा अटॅक होता आणि त्याचा पहिला फोटोसुद्धा आपल्याकडे आहे आणि आत्ताचा पण तुम्ही लाईव्ह बघताय. तर बुरशीच्या अटॅकवर आपण एम आय प्राऊड दिलं होतं आणि त्याचबरोबर ग्रोमॅजिक दिलं होतं.
येस.
एक्सलंट रिझल्ट आलाय. दोनच स्प्रे त्यांनी घेतले सरांनी, पण जबरदस्त रिझल्ट आलाय. तर अ, एकच सांगू इच्छिते की जसं सरांनी एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांनी एक प्रयोग केला, असा प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला हवा आणि चांगल्या पद्धतीने सेंद्रिय उत्पादन आपल्याला इथून मिळतंय आणि उत्पादनही उत्पादनामध्ये पण वाढ दिसते, वाढ मिळेल आपल्याला. आणि पहिल्यापासून जर स्टार्ट केलं तर जबरदस्त रिझल्ट आहे. आता हा रिझल्ट प्रॉपरली तुमच्यासमोर आहे. असं पुढचे सर बरेच अजून काही काही अ, भाजीपाला वगैरे करणार आहेत, त्यासाठी सुद्धा आपला यूज करणार आहेत.
त्याचबरोबर कलिंगड पण करतो मी.
कलिंगडची पण शेती खूप करतायत. तर अ, सगळ्या शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छिते की तुम्हीही चांगल्या पद्धतीने सेंद्रिय उत्पादन घ्या आपल्या Indiagroच्या माध्यमातून आणि जबरदस्त शेती करूया आणि चांगलं उत्पादन घेऊया आणि आरोग्य आपलं चांगलं ठेवूया. Thank you so much.